नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्हा परिषदांच्या माध्यमातून जिल्हा परिषद उपक्रम अर्थात जिल्हा परिषद सेस फंडा अंतर्गत विविध योजना राबवल्या जातात, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी असतील, महिलांसाठी असतील, दिव्यांगांसाठी असतील, समाज कल्याण विभागाच्या वेगवेगळ्या योजना असतील, अशा योजना राबवल्या जातात. आणि वेळोवेळी ज्या ज्या जिल्ह्याच्या अर्ज सुरू होतात त्याच्याबद्दल आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न हा करत आहोत. मित्रांनो, अशा प्रकारे आपण यापूर्वी सुद्धा लातूर जिल्ह्याचा अपडेट घेतला होता आणि आता याच योजनेअंतर्गत पुन्हा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कृषी विभागाच्या, महिला बाल विकास विभागाच्या, समाज कल्याण विभागाच्या योजनेसाठी अर्ज मागवण्यात आले आहे. 75% अनुदानावरती विद्युत मोटर पंप, 90 mm पीव्हीसी पाईप यासाठी, याचबरोबर प्लास्टिकची ताडपत्री आणि बॅटरी ऑपरेटर नेप्लेक्स स्पियर अशा प्रकारच्या ज्या कृषी विभागाच्या योजना आहेत याच्यासाठी अर्ज हे मागवण्यात आलेले आहे. याचप्रमाणे दिव्यांग बांधवांसाठी राबवली जाणारी घरकुल योजना किंवा दिव्यांगाला दिले जाणारे साहित्य याच्यासाठी सुद्धा अर्ज हे मागवण्यात आलेले आहेत. याचप्रमाणे महिलांसाठी असलेले जे काही व्यावसायिक तांत्रिक प्रशिक्षण असेल, त्याचबरोबर शिलाई मशीन असेल, पीठगिरणी असेल, असे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या बाबी आहेत या बाबींसाठी सुद्धा अर्ज हे मागवण्यात आलेले आहे. या सर्व बाबींसाठी 30 सप्टेंबर 2025 पर्यंत अर्ज करण्याची मुदत ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्यासाठी zp.punecssyojana.com अशा प्रकारचं एक संकेतस्थळ आहे, या ठिकाणी निर्माण करण्यात आलेलं आहे. या संकेतस्थळाच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने लाभार्थ्यांना हे अर्ज करायचे आहेत. याच्यामध्ये कृषी विभागाचे अर्ज सुरू आहेत, महिला बाल विकास विभागाचे अर्ज हे सुरू आहेत आणि समाज कल्याण विभागाचे अर्ज देखील सुरू आहेत. मित्रांनो, हा अर्ज करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने लाभार्थ्यांना स्वतःच नोंदणी करायची आहे. नोंदणी केल्यानंतर त्या लाभार्थ्याला आपलं अर्जदाराचं लॉग इन करायचं आहे आणि आपल्यासाठी असलेल्या किंवा आपल्या लॉग इनच्या पार्श्वभूमीवरती ज्या ज्या योजना आपल्याला लागू असतील अशा सर्व योजनांसाठी आपण या ठिकाणी पाहू शकता. त्या योजनासाठी तुम्ही अर्ज करू शकता. 15,750 रुपये 75% प्रमाणामध्ये अनुदान दिलं जाणार आहे. पीव्हीसी पाईपसाठी 13,200 रुपये, प्लास्टिक ताडपत्रीसाठी 2,325 रुपये, तर नेटफ्लिक्स पंपासाठी 370 रुपये एवढं 75% प्रमाणामध्ये अनुदान हे दिलं जाणार आहे. घरकुलासाठी 1 लाख रुपये आणि जे काही दिव्यांगांच्या अंतर्गत जे काही विविध प्रकारचं साहित्य दिलं जातं हे साहित्य पूर्णपणे 100% अनुदानावरती दिलं जाणार आहे. याचबरोबर महिलांना शिलाई मशीन असेल, त्याचबरोबर काही पिठाची गिरणी असेल, अशा प्रकारच्या ज्या काही वेगवेगळ्या बाबी आहेत, या वेगवेगळ्या बाबी ज्याच्यामध्ये ग्राइंडिंग चेंबर असेल, अशा प्रकारच्या ज्या बाबी आहेत त्या महिलांना 75% अनुदानावर उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. आणि या सर्व बाबींकरता आता 30 सप्टेंबर 2025 पर्यंत हे अर्ज करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, संकेतस्थळाची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे आणि या संकेतस्थळाच्या माध्यमातून अर्ज कसा करायचा त्याच्याबद्दलची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. या संकेतस्थळाच्या माध्यमातून अर्ज कसा करावा याच्याबद्दलची माहिती सुद्धा या संकेतस्थळावरती देण्यात आलेली आहे. ही माहिती पाहून सुद्धा आपण अर्ज करू शकता. आणि जर आपल्याला अर्ज कसा करायचा याच्याबद्दल माहिती मिळाली नाही तर आपण कमेंट करा, त्याच्याबद्दल सुद्धा आपण एक व्हिडिओमध्ये माहिती घेऊयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे पुन्हा जिल्हा परिषदेच्या या नवीन अर्जाच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट होतं आणि इतर जिल्ह्याचे जे काही अपडेट येतील ते आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न हा करूयात. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.